नमस्कार, माझं नाव सुहास नंदकुमार गायकवाड. आम्ही राहणारे इथले इंदापूर, माणगाव तालुका, जिल्हा रायगड. माझ्या वडिलांना आम्ही ते 14 तारखेला ॲडमिशन घेतलं होतं. माझ्या वडिलांचं नाव नंदकुमार लक्ष्मण गायकवाड. यांना थोडं पायाची आग, म्हणजे त्यांच्या दोन्ही पायांची आग हा एक प्रॉब्लेम होता. त्यांचं वेट खूप वाढलं होतं, तर त्यांना त्या ट्रीटमेंटसाठी आम्ही त्यांना इथं ठेवलं होतं. तर गेले 6 दिवस ते इथंच आहेत. पण आज त्यांना डिस्चार्ज मिळाला आहे. पण त्याच्यामुळे त्यांचं बरेचसे त्यात त्यांना त्यांच्या शरीरामध्ये आम्हाला आज मला फरक बघायला मिळाले. त्यांचं वजनही कमी झालं आहे. जेव्हा त्यांना आम्ही ॲडमिट केलं होतं तेव्हा त्यांचं वजन साधारणतः असं कधी 84 kg होतं. आज त्यांचं वजन 78 आहे. तर त्यांनासुद्धा इथं राहिल्यानंतर मग स्वतःच्या तब्येतीमध्ये खूप त्यांना बदल वाटला. तर बाकीच्या गोष्टी ज्या म्हणजे इथे जे आम्हाला जे सल्लागार आहेत किंवा आमचे जे खाण्यापिण्याबद्दल जे सल्लागार आहेत त्यांच्या मदतीमुळे माझ्या बाबांच्या तब्येतीमध्ये बराचसा फरक आम्हाला जाणवला. तर ह्या सर्व गोष्टी पाहता मला एक इथं आल्यानंतर एक आनंद वाटला की मी माझ्या बाबांना इथं काही दिवसासाठी सोडलं होतं, पण त्याचा मला बेनिफिट झाला त्या गोष्टीचा. त्यामुळे मी Madhavbaugचा पूर्णपणे आभारी आहे.